Thane Mumbra खाडी परिसरात रेल्वे पुलालगत मोठ्या प्रमाणावर अवैध रेती उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर महसूल विभागाने तात्काळ संयुक्त कार्यवाही करत कारवाई केली. यावेळी रेल्वे पुलाच्या सुरक्षिततेस धोका निर्माण होऊ नये यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. दिनांक 25 मे 2025 रोजी माननीय उर्मिला पाटील, उपविभागीय अधिकारी, ठाणे उपविभाग, तसेच माननीय उमेश पाटील, तहसीलदार, ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मुंब्रा ते कल्याण दरम्यान रेल्वे ट्रॅकजवळील खाडी परिसरात गस्त घालण्याची कार्यवाही राबवली. या गस्तदरम्यान दिवा खाडीमध्ये एक बोट अर्थात बार्ज आणि सक्शन पंपच्या साहाय्याने अवैधपणे रेती उत्खनन होत असल्याचे आढळून आले. महसूल विभागाच्या पथकाने तात्काळ हस्तक्षेप करत सदर बार्ज व सक्शन पंप खाडीमध्येच बुडवून नष्ट केले. नष्ट करण्यात आलेल्या मुद्देमालाची अंदाजे किंमत 50 लाख रुपये इतकी आहे. या संयुक्त कारवाईमुळे खाडी परिसरात सुरू असलेल्या अवैध रेती उपशावर मोठा आळा बसणार असल्याचे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले असून पुढील काळातही अशी कारवाई सातत्याने सुरू ठेवली जाणार आहे. रेल्वेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. Bureau report, Mumbra, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.